नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मुकुंद करंबेळकर आज जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना मनापासून शुभेच्छा देतोय. जागतिक आरोग्य दिवस, डब्ल्यू एच ओ किंवा world health organisation ही सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली हा पहिल्यांदा मनवला गेला, कारण डब्ल्यू एच ओ किंवा जागतिक आरोग्य संघटनेचा तो पहिला दिवस होता. तेव्हापासून दरवर्षी अख्ख्या जगभर हा आरोग्य दिवस वेगवेगळ्या विषयांवर आयोजित केला जातो. ह्यावेळची जी संकल्पना आहे ती आहे माझी तब्येत माझा हक्क. <laughs> खरंच सगळीकडे वेगवेगळी हॉस्पिटल्स होत आहेत, प्रत्येक वेगवेगळ्या आरोग्याच्या सेवा उपलब्ध होत आहेत, पण खरंच आरोग्य वाढतंय का हा प्रश्नच आहे. त्यामुळे माझी तब्येत माझा हक्क हा विषय घेऊन जेव्हा जागतिक संघटना हे काम करते त्यावेळेला खूप खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दर्जेदार आरोग्य सेवा, शिक्षण आणि माहिती, तसंच स्वच्छ पिण्याचं पाणी, स्वच्छ हवा, चांगलं पोषण, दर्जेदार घरं, सभ्य काम आणि पर्यावरणीय परिस्थिती आणि भेदभावापासून मुक्तता मिळण्याच्या या प्रत्येकाच्या हक्कासाठी या विषयाची यावेळी निवड करण्यात आलेली आहे. मला असं वाटतं माझी तब्येत माझा हक्क, हक्क असलाच पाहिजे, त्याच्याशिवाय गोष्टी होणार नाहीत हे मला मान्य आहे. आरोग्यसेवा जी खाजगी क्षेत्रातनं मिळते आहे किंवा सरकारी क्षेत्रातनं मिळते आहे ती अधिक सुधारणा होण्यासाठी, अधिक चांगली होण्यासाठी या सगळ्या गोष्टींची गरज आहे, माझा हक्क म्हणण्याची गरज आहे. पण त्यापेक्षाही जास्त मला असं वाटतं की ती माझी जबाबदारी आहे असं जर प्रत्येकानं म्हटलं तर आपलं आरोग्य, आपलं तब्येत अधिक चांगली होऊ शकेल. या बाबतीत काही मुद्दे डब्ल्यू एच ओने सांगितलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे संतुलित आहार घ्या. अर्थात हे हे महत्त्वाचं आहेच. काय खाता, किती खाता, कसं खाता या सगळ्या बाबतीत महत्त्वाचा भाग आहे. आणि त्याच्यामध्ये विविध प्रकारची फळं, भाज्या, संपूर्ण धान्य, पातळ प्रथिनांनी जर तुमचं आहार आलेला असेल तर तुमचं आरोग्य चांगलं राहू शकतं. संयमाचं लक्ष ठेवा, है ना. प्रक्रिया केलेले पदार्थ, साखरयुक्त पेयांचं जास्त सेवन हे टाळलं पाहिजे. त्यामुळे काय खायचं, काय नाही, किती खायचं, केव्हा खायचं या सगळ्याचं नियोजन केलं पाहिजे.
सक्रिय राहिलं पाहिजे. संपूर्ण आरोग्यासाठी नियमित शारीरिक हालचाली आवश्यक आहे. चालणं आहे, सायकल चालवणं आहे, पोहणं आहे, योग असो आणि अनेक प्रकारचे व्यायाम आहेत. कमीत कमी तीस मिनिटं रोज व्यायाम झाला पाहिजे. पुरेशी झोप घ्या, पुरेशी विश्रांती हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. आजकाल लोक रात्री उशिरापर्यंत जागतात, सकाळी उशिरा उठतात. याऐवजी शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी दर्जेदार झोप रोज किमान सात ते नऊ तास अखंड झोप मिळेल हे बघायला पाहिजे. तरच आपल्याला पुरेशी विश्रांती मिळेल आणि शरीर रिचार्ज होण्यासाठी याचा उपयोग होईल. तणाव व्यवस्थापन हे आत्ता खूप खूप महत्त्वाचं आहे. दिवसेंदिवस चालू असलेली स्पर्धा आणि त्यातून येणारा ताणतणाव याचा विचार आपल्याला खूप महत्त्वाचा आहे, तो केला पाहिजे. आणि तणावाची पातळी व्यवस्थापित करण्यासाठी खोल श्वासोच्छ्वास, ध्यान किंवा निसर्गामध्ये काही वेळ घालवणं, विश्रांती तंत्र या सगळ्यांचा सराव केला पाहिजे आणि जाणीवपूर्वक ताणतणाव टाळण्यासाठी काय करता येईल याचा विचार केला पाहिजे. हायड्रेटेड राहिलं पाहिजे, म्हणजे आपलं शरीर हायड्रेटेड ठेवण्यासाठी आणि चांगल्या प्रकारे कार्य करण्यासाठी दिवसभरातनं पुरेसं पाणी पिलं पाहिजे. आणि अर्थातच परत एकदा साखरयुक्त पेये आणि कॅफिन म्हणजे चहा, कॉफी यासारखी उत्तेजक द्रव्य ही टाळली पाहिजेत किंवा प्रमाण त्यांचं मिनिमलवर ठेवलं पाहिजे. व्यसनं, धूम्रपान असेल, अल्कोहोल असेल किंवा तुमचं ड्रग्ज असतील, कुठल्याही प्रकारचं व्यसन हे टाळलंच पाहिजे. धूम्रपान हे खरं म्हणजे मृत्यूचं एक जगभरामध्ये प्रमुख कारण आहे, तर ते पूर्ण सोडलंच पाहिजे. तंबाखूचं सेवन काही जे खाऊन करतात त्यांनासुद्धा हे टाळणं खूप आवश्यक आहे. विशेषतः स्त्रीरोगतज्ञ म्हणून मला वाटतं वंध्यत्व, मृत मुलं होणं किंवा व्यंगाची मुलं होणं यासाठी आणि पुरुष वंध्यत्व टाळणं यासाठी धूम्रपान सोडणं, तंबाखू सोडणं हे आवश्यक आहे. अल्कोहोलचेही वाईट परिणाम होतातच, ड्रग्सचे तर होतातच होतात, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे टाळल्या पाहिजेत. निरोगी वजन टिकवून ठेवा. वजनाच्या बाबतीत ओबेसिटी किंवा अधिक वजन असणं हा जास्त समस्येचा भाग आहे. वज अर्थात कुपोषित, अतिशय वजन कमी असणं हा सुद्धा ही सुद्धा बाब निश्चितच त्रासदायक आहे. आपलं नॉर्मल वजन वजन राहण्यासाठी म्हणजे आपल्या उंचीच्या प्रमाणात आपलं वजन आहे हे बघण्यासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टीच्या health केअर सिस्टीम्स ज्या आहेत अवेलेबल त्यांचा उपयोग केला पाहिजे.
कनेक्टेड राहा. आपले मित्र, कुटुंब आणि समुदायातले इतर सदस्य यांच्याशी चांगल्या तऱ्हेचे संबंध ठेवा. असे चांगले नातेसंबंध असतील तर मानसिक आणि भावनिक आरोग्य आपलं चांगलं राहण्यासाठी खूप हे महत्त्वाचं आहे. जागतिक आरोग्य संघटनेने आरोग्याची जी व्याख्या केली आहे त्या व्याख्येत आपण बसलं पाहिजे. आरोग्य म्हणजे केवळ रोगांचा अभाव असं नाही, तर ती एक शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक समतोलाची अवस्था आहे. तर हे आपलं साध्य असलं पाहिजे. आम्ही अर्थात शल्यशोभामध्ये आमचं स्त्री आरोग्याशी निगडीत काम करत असताना आम्ही असा विचार करतो की आमच्याकडे जे कोण पेशंट येईल, जी कोण व्यक्ती येईल, ज्या स्त्रिया येतील त्या निरोगी, निर्भय, निश्चिंत नारी, हे आमचं ध्येयवाक्य आम्ही मनाशी ठरवलेलं आहे. त्यातून आम्ही नियमित नियमितपणे आरोग्य टिकवण्यासाठी काय काय करता येईल याचा त्या त्या व्यक्तीला तसा सल्ला देतो. आजार परत होऊ नये याच्यासाठी काय काय करता येईल हेही त्यांना सुचवतो. दिवस राहून गर्भपात करण्याची वेळ येण्यापेक्षा कुटुंब नियोजनाची साधनं कशी वापरावीत या बाबतीत आम्ही बोलतो. प्रिव्हेन्शनचा विचार केला तर रुबेलाचं व्हॅक्सिनेशन असेल, एच पी व्हीचं कॅन्सर टाळण्यासाठीचं व्हॅक्सिनेशन असेल, यावरही आम्ही जोर देतो. सर्वंकष आरोग्यसेवा कशी देता येईल, म्हणजे केवळ आजार बरा करणं असं नव्हे, त्या आजारामागचं कारण सर्वार्थानं कौटुंबिक असेल, मानसिक असेल, भावनिक असेल, त्या सगळ्याचा शोध घेऊन ते तो आजार मुळातून बरा होण्यासाठी वेगवेगळ्या तऱ्हेच्या औषधी योजना आणि काउन्सिलिंग हेही आम्ही आमच्या उपचार पद्धतीचा एक भाग केलेला आहे. आमचं शल्यशोभाचं एक चॅनल आहे, तसंच रंगगंधचंही एक यूट्यूब चॅनल आहे. याच्यावरती आम्ही जे वेगवेगळे अभिवाचनं असतील किंवा वेगवेगळे मा मार्गदर्शन असतील, कथा असतील, नाटकं असतील जे आम्ही त्याच्यावर टाकतो, कविता असतील, वेगवेगळ्या गोष्टी टाकतो. त्याच्यामध्ये असं जगणं असतं राजा ही एक हा एक विभाग आहे. आणि वेगवेगळ्या विभागात टाकल्या जाणाऱ्या ज्या काही व्हिडिओज आहेत, टाकले जाणारे जे व्हिडिओज आहेत त्यामध्ये परत आनंदी समाधानी आयुष्य जगण्यासाठी मार्गदर्शक ठरतील अशा सगळ्या गोष्टी असतात. तर ह्या तऱ्हेनं सर्वंकष आरोग्य मिळण्यासाठी आमची शल्यशोभा तसंच रंगगंध हे दोन्ही कुटुंब खूप आग्रही आहेत आणि सक्रियही आहेत. तुम्ही ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला निश्चित अधिक चांगलं आरोग्य राखण्यासाठी जे जे मिळ लागेल ते ते तिथे मिळू शकेल. आत्ता अर्थात आरोग्य दिनाच्या दिवशी एकाच व्याख्यानात आपण काय काय कव्हर करू शकतो, नक्षेलमध्ये ज्या ज्या गोष्टी देता येतील त्या दिल्या, पण मला असं वाटतं आपण विविध तऱ्हेनं अशा तऱ्हेची आणखी काही नेमके विषय घेऊन व्याख्यानं आरोग्य टिकवण्यासाठी पुढे येत राहतील. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढची व्याख्यानं पण आवर्जून ऐका. मला या दिवशी परत एकदा तुम्हाला सगळ्यांना आनंदी समाधानी अशा आयुष्यासाठी, आरोग्यदायी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.